मोठी फौज घेऊन चाललो इकडं राणा रानानं.
कुठं राहणार राहणार आ दहा वाजता शेंगा असते तेव्हा ह्या काकूच तर उरकतच नाही.
त्या हिरीत पोहाय चाललो या.
काकू सारखी पारंगुळ लावतीये. आ दहा वाजले तरी आता चाललाय शेंगाला.
काकू काकू ना दहा वाजले ते.
आता उरकतेले का काय म्हणते महागारी आल्यावर आपल्याला?
मालकिनीनच बोलवलंय दहा वाजता. मालकिनीच लय उशीर असतंय.
आणि आपल्याला नाही शेंगा दिल्यावर पाठी पाठी शेंगा येतील का आता?
आणायच्या उचलून.
हम्म, आणायच्या उचलून.
हाणून की आपल्याला.
नवऱ्याला तर माझ्या मांदाला शेंगा आवडतात. नवरा म्हणला जा जा शेंगाला.
होय.
मग हा ह्या वर्षाला काय कळतच नाही बाई. कवा कसला हो आमच्या सासून तेव्हा कशा हो का कुठे गेली हाय का?
हाय हाय हाय.
आमच्या आजीला तर लई वेळ आहे.
अगं बाई, पाणी प्यायला लागतंय आम्हाला जारच.
हा आणि हो का सगळ्यांनी पिशव्या घेतल्या तर आता इथनं जाऊन खायला बसायचं आणि कवा शेंगा करायच्या.
मालकीण आणती पाणी. बारा वाजता
तेव्हा येतं डबा जेवायला.
हा
लोणचं आणलंय का कुणी?
आणलंय आणलंय या लोणचं आणलंय, चटणी आणली या जवसाची.
आणलंय वे. होय काय?
हे खिद्रावळ घेऊन चाल जांभळ.
जांभळ आहेत की रानात? मग पोहायला जायचं त्यांच्या हे आहे की घरी.
तू चल गप आता.
म्हणलं चला पोहायला.
नाही शेंगा केल्या पप्पा म्हणत्याला जावा घराच्या बाहेर. हा कुसकुस केलं बाया कुठं काय सरडन कुठं काय पटापटा चाला की आता तरी दहा वाजले ते अकरा वाजता आल्या.
अगं बया, त्यांना पण घेऊन चल तुझ्या सोबत.
चला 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 फास्ट चला.
तू तितका हळूहळू चालती या आणि दुसऱ्यांना म्हणती फास्ट चला की.
उरकतच नाही त्या बाया. बाया किती सकाळपासून महाग लागली चला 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 म्हणून.
किती वाजेपर्यंत? अगं नीट चल की तिकडे, उठ चालली इकडं अक्कलकोटला.
आता नाणी ढेकळत.
मीच लागली पडायला ढेकळातनं.
चाला येत नाही तुम्हाला, कामाला येते ते बाया सगळ्यांना पण.
चला सगळे पोरी पण घेतले ते बघा आज शेंगाला. नाही ह्याने शेंगा तोड द्या की ह्यांच्याकडे बघते दोघीकडे पण.
पण तोडायच्या नाही त्या शेंगा.
या तनीकडे तर पहिलं बघते तिनं झाडं धरू दे गेल्यावर. आता वर्षात कडवंच्या यायला लागली ते यावं.
झाड धरू दे.
हो, लय कडवंच आले ते.
आम्ही आटपाडीला तर दोन दोन पातेलं घेऊन यायचो रानात जाऊन बंट्यांनी,
बरं झालं आपल्याला भाजी करायला. हम्म,
कडवंच नेऊया की कडवंच आल्यावर खायला.
अशीच पातेले भरायची.
होय होय इथं नेऊया की.
चांगली असते ते कडवून.
आता पाऊस पडला भाजीपाला येईल रानातला.
फक्त मग शाडू आली रानात.
बघा कसं झालंय आमच्या इकडे पावसानं सगळं. पण आता रानं वाळली ती सगळी, पेरण्या चालू होतल्या आता.
काय जात
हा आपण जाऊया आता जास्त करू तर बारा वाजता शेंगाला तिथं आता. पुरींला हसा येत या.
<laughs>
आ हसताय वय ग. हसाल की चांगलं गुटू गुटू शेंगा भाजून.
आम्ही पाहतच नाही शेंगा, आम्ही हायच करतो.
आज संध्याकाळी मी चूल पेटवणार आहे शेंगा भाजायला.
शेंगा शेंगा शिजवा चांगल्या.
शेंगा शिजवू की. आता काय पाऊस उघडला बाहेर चूल पेटवायची आता.
आपण पार्टी करू हा.
हा
शेंगाची पार्टी नाही, हुरडा पार्टी करू आपण.
हुरडा पार्टी असती होय ग.
शेंगा पार ना, हुरडा पार्टी म्हणते ती, आणखी कशी कशाची पार्टी म्हणते.
हा
मग आपण शेंगा पार्टी करू जाऊन.
चला आता बस झालं.
त्याला पातीला लागल, मीठ लागल, तेल नाही, तेल नाही लागत, <laughs> तेल नाही लागत.
तेल लागतं होय.
हा पाणी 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 म्हणायचं होतं, तेल आलं.
बघा कशी आहे आमची जत्रा, एका मागे एक एका मागे एक नुसती.
हा आणखी दोघं कमी यायची का दोन?
हा हा पोरं आणलीच नाही ती पोरं कटाळी ती व कामानं लेकरं आमची.
हा लेकरं लई यायची.
लेकरं लय गुणाची येते लगेच लेकरांच्या आयाला लय माया येते ते.
हा होय ग. हा काय तुम्ही सांभाळायचं आहे बाई आम्हाला?
लय गुणाची नाही
सांभाळतो आम्ही.
बघ की.
सांभाळ चाल की बऱ्या म्हणत्याला म्हाताऱ्या येऊन बसले आमच्या घरी.
आ
आम्ही तसं नाही म्हणणार कधी, कळलं?
मग कसं म्हणणार आहे?
या म्हणा उठून या या.
काय माहित आता. होय बघतो की आम्ही.
आम्ही पण
नवा आता असा पारगुळ घालायचा आहे का इथं?
अगं खाऊ दे क्या,
का बा ते याल बिल उपडून कधी शेंगा बिंगा तोडायच्या?
अहो ते आंबा आंबा आधी खायचं ते.
ती आंबा खायला
आ
चांगलं दिसत.
लागलोय. अगं आंबा आंबा खातोया.
कसं दिसते मग?
आम्ही कामाला आलोय शेंगा काढायला, तुम्हाला काय आपला आमचा वेशच आहे दररोजचा घालायचा.
मग काय,
आ
हान मला आता.
भाऊजीने का नाही काठी घेऊन दारात बसाय पाहिजे तुम्हाला.
आज आंबा खाऊन घरी जायचंय, शेंगा न्यायच्या नाही
आ
हम्म.
ते आज.
नवरा तर माझा मांदाला ओरडल की नाही शेंगा नेल्यावर. शेंगाला गेलती का बसाय गेलती म्हणते रानात. काय एवढं नडलंय का तोंड वाकडं करत करत खायचं?
हम्म.
लय आंबट आहे अहो.
तुम्ही येताय का नाही तर मी चालली पाठी घेऊन बघा.
ओल्या शेंगांना कुत्रा आणू
चला.
काय म्हणत होता पप्पा?
म्हणला काय आज तुला सांगतो कस काय.
हा हा
होय, भाऊजीला जाणार पाहिजे होतो इथं.
तर लय आवडते ते.
हा
अहो बाजारात नसल्या शेंगा बाजारात किलोभर शेंगा आणतो ती.
लय आवडते त्या
हम्म हम्म हम्म.
हम्म हम्म.
बाया. तुम्ही लय पारंगोळ लावायला लागलाय बाबा, चला की हवं.
बर चला उठा
उठा म्हणते ती इथंच बसते ती या.
चला.
मला विचार ग थोडं.
नवा आता एवढा डोलार आपल्याला ठेवलं या उपडून हे आणि तोडायचं कवा?
हा उद्या उद्या
हा अगं कुणी केलं होतं तुमच्या उद्या तोडायच्या शेंगा?
आज उपसान ठुल्या उद्या तोडायचं.
हा नवा जसा आपल्याला संध्याकाळी भाजाय पुरते त्या शेंगा तोडा की धिंगाणं काय घालताय अगं? हा
काय करू, धिंगाणा नाही घातलं माझं पण कव्वाच पंचवीस तास झालं.
खाल्लेलं खाल्लेलं जिरलं का पोटातलं? हा तने तू डोकं खाऊ नको, तुला सांगते बघ, तू घरी जा मग.
चल तू पण मी का जाऊ?
बापानं आधी सांगितलं या हे कर म्हणून शेंगा आण तोडून म्हणून.
पप्पाला पण घेऊन ये पाहिजे होती.
हम्म पप्पाच पाचशे रुपये बुडून पप्पाला बसवली घरी इथं.
शेंगा
हा शेंगा तोडा क्या पटापटा, आलू ती आलोय बारा वाजता आणि तिथनं परत अजून.
ती दीदी पण माझ्यासोबत मस्त मजा करते. आम्ही तसं सगळ्या मारते, मी ती कसं मारते.
होय मग तुला बघायला
मी कॅमेऱ्याच्या मागे लपले.
काय काम आता शेंगा. हा शेंगा तोडते त्या या आणि तुम्ही बसलाय आहे का नाही उगत ते का गार.
आणि वरचा तुकडा ही तुकडा झाला गोळा करतो ना काय बाई,
हा
आणखीन खाली एक राहिलाय तुकडा.
मग चला चला उरका, परत जेवण करायचं नाही का तुम्हाला?
मला मार घ्या.
करायचं करायचं.
चला मग
करायचं नाही का? पाणी घेऊन आले त्याला दमली असली एवढी म्हणजे. हा याला कुठं उपडलं आणि आल्या पाणी घेऊन लगेच ताण्यातली असली एवढी. काय अगं डोकं खाताय तुम्ही?
उपट का ना का ना उपट.
हा
उपटायचं नाही त्यात,
तोड तोड तोड.
काय असं तोडायचं एक एक
उन्हात तानाचं तुम्हाला का नाही नुसतं बसाय पाहिजे झाडाखाली तिकडे जाऊ.
आंब्याच्या वय, पण आंब्याला आंबच नाही.
हा
किती चुकीचं आहे.
चला बघा आमच्या पुरी कशा बघा चेष्टा मस्करी करत बघा आम्ही आलो शेंगाला बघा. तर चाललंय आपले खेळत मिळत पुरी शेंगा तोडायला लागले ते.
एवढा ढिगारा ठुलाय डोक्यावर ठुल्यावर उपटा घेतलाय नुसता भुईमुग.
हा उपटा घेतलाय. तोड तोड पटापटा उरक.
तर उगं डोकं खाऊ नको, तुला सांगते बघ. उठ की उर की बसली येलावर नुसत्या तोडायच्या सोडून ये. हा मी जाते तर वर आली मी तिकडून प हा ती कबर शेंगा जर नाही केल्या तर भुकीच गेली ती मानकोट्यात.
आय ठिकावर शेगणाचे हे इकडं असं तिकडं जाऊन बसणार आहे मी कुठतरी जांभळाच्या झाडावर त्या दिवशी.
चला कुरं होती पाप बाटली घे सावलीला ठेवायला.
काय नाही काकून, मी जांभळाच्या झाडावर जाऊन झोपणार आता.
इकडे ये, इकडे ये, इकडे येऊन दाखव, इकडे आणून दाखव.
तरी हाय
बा आम्ही जेवायला काय काय आणलंय हे का?
काय आहे त्यात?
हो चटणी, लोणचं,
आंबा आणि बाजरीची भाकरी, चपाती.
लोण.
काकू नाही तो सराटीची भाजी आणली काकून तर.
पराठ्याची भाजी.
तो वहिनीने तिकडे काय आणलंय अजून?
हम्म.
वहिनी काय आणलंय तुम्ही?
सांडगा आणलाय त्यांनी, सांडगा.
सगळीकडे जाव.
सांडग आणले ते सांडग. तर या सगळी जण जेवायला, आम्ही जेवायला लागलोय बघा. शेंगा तोडून दमल्या पुरी आमच्या.
हम्म. दमल्या.
आंबा अजून आहे तर आता ही डबा काय मला निघा बाबा. भाऊ तुम्हाला जेवाय नाही काय?
सायको.
ती डबा निघा नाही एवढा आमचा.
शाबास. आपट खाली.
ए तुला होय रे, सांडग्याचं कालवण पाहिजे का?
आपण खाली चला या जेवायला.
ही खाणार आहे
बघा आमच्या रानातली बघा कशी पंगत बसली आता आहे का जेवायला.
तर मग हे ही.
हम्म.
काकून तर एक सराट्याची भाजी आणली, कसली भारी.
आ
काकून तर सराट्याची भाजी आणली.
तराट.
ती काट्याच का का
काय कळना झालंय.
सरट काट.
सरळ काटा नाही ग.
काट्याची का म्हणताय? चला आता भुका लागली ते लय जेवून घेतो आम्ही.
हम्म.
हा, बंद करा.
झालं.
तर आमचा शेंगाचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा.
हम्म.
चला बाय.
अहो आणलं.